नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्या मुसळधार पावसामुळे राधानगरीचे पूर्ण दरवाजे म्हणजे पाचही दरवाजे हा ओपन झालेला आहे आणि त्यातला एक दरवाजा आज बंद झाला, म्हणजे काल तो ओपन झाला होता. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हा विसर्ग सुरू होता. ते पाणी भोगावती नदीमध्ये केला जातो आणि ते भोगावती नदीमधील पाणी हा पंचगंगा नदीमध्ये येतो आणि तो पंचगंगा नदीमधले पाणी कोल्हापुरामध्ये पसरायला सुरू होतो, म्हणजे पूरस्थिती निर्माण होतो. आणि त्याला नियंत्रित करायला कोल्हापूर प्रशासनाने विविध प्रकारे एन डी आर एफसुद्धा कोल्हापुरामध्ये दाखल केलेले आहेत. तरी नागरिकांनी सतर्क सतर्क राहावा आणि योग्य त्या ठिकाणी स्थलांतर व्हावा. जरी कोल्हापुरामध्ये पाऊस कमी असला तर धरण क्षेत्रामध्ये कोल्हा पाऊस भरपूर आहे, भरपूर प्रमाणामध्ये पाऊस आहे कोल्हापूर क्षेत्रामध्ये. आणि कोल्हापुरातील काही रस्तेसुद्धा बंद करण्यात आलेले आहे. सध्या आज बरोबर सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, आज दुपारसुद्धा बरोबर साडेतीन वाजलेले आहेत. आज सध्याची पाणी पातळी आहे जी पंचगंगाची पंचेचाळीस फूट पाच इंचावर येऊन पोचलेली आहे. तरी तुम्ही सर्वांना विनंती आहे की तुम्ही जिथे रस्ता बंद आहे, तिथे पाणी भरलेले आहे, त्या तिथे धोकापाती आहे तिकडे वाहतूक तुम्ही करू नका. वाहतूक हा धोकापाती हा टाळावा आणि योग्य ठिकाणी तुम्ही जाऊन तिकडे स्थलांतर होऊन तुम्ही सुरक्षित राहावा, हा कोल्हापूर प्रशासनाचा उद्देश आहे. आणि कोल्हापुरामध्ये जास्तीत जास्त पुराचा फटका फक्त चिखली गाव आणि आंबेवाडी किंवा इतर नदीकाठच्या गावांना हा पडतो. जसं की कोल्हापुरामध्ये शाहूपुरी, कुंभार गल्ली, विनस कॉर्नर असे इत्यादी भरपूर असे परिसर आहेत. त्या परिसरामध्ये पंचगंगा नदीचे पाणीही दु दुधेहून तिथं वाहतात, म्हणजे भरपूर वाहतात तिकडं पाणी. बंदराचे पाणी हा बाहेर येतो, नाल्याचे पाणी, आणि ते पाणी जाऊन त्याच्या घरापर्यंत पोचतो. आणि तर आजकालच्या लोकांना काय वाटतात, ते फिरण्याचं बाग आहे म्हणजे त्याला बघ बघायला चांगलं वाटतं, आपण जाऊया बघायला, असं करू नका. जोपर्यंत तुमच्या दारापर्यंत जे पाणी येत नाही तोपर्यंत तुम त्याची किंमत तुम्हाला कळत नाही, लक्षात घ्या. ज्यांच्या घरी पूर येतो त्यांनाच कळतो की म्हणजे पुराचा सामना त्यांनी कसं करायचा असतो. तुम्ही बघायला जाऊ ते बघायला जाऊ नका, त्यांना तुम्ही काहीतरी हेल्प करायला जाऊ, त्यांना काही तुम्ही मदत करा. असं उगीच बघ त्यांना बघाय बघायला जाऊ नका आणि फोटो काढणं, व्हिडिओ काढणं हे चुकीचं आहे ते जाऊन, कारण आपल्याच कोल्हापुरामध्ये लोक संकटात अडकलेले आहेत. तुम्ही फक्त त्याला म्हणजे काही फिरण्याची जागा म्हणून किंवा ठिकाण म्हणून तुम्ही बघायला जातात, हे चुकीचं गोष्ट आहे, तसं करू नका. आपलेच लोक आहेत ती, त्यांना हेल्प करा, मदत करा. आणि कोल्हापुरामध्ये पोलीस प्रशासन तंतोतंत त्याचे नियम पाळतात, ठिकठिकाणी त्यांनी उभे आहेत, त्यांच्या त्यांनी ड्युटी त्यांनी करतातच. आणि तुम्हाला त्याचप्रमाणे त्यांनी सांगतात की तुम्ही असं धोकापाती जे म्हणजे रस्त्यावर जे पाणी आलेलं असतात त्या पाण्यामध्ये तुम्ही वाहतूक करू नका, तर तुम्ही ते तुम्ही ते वाहतूक करताय, तर शक्यतो ते टाळावा असं माझं विनंती आहे. आणि माझ्या चॅनलचा उद्देश फक्त एवढंच की तुम्ही पुरामध्ये जाऊन कुठेही जाऊ नका, जीवितहानी होणार नाही. फिरायला कोल्हापुरामध्ये असताना म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण मूळ माझा मूळ गाव हा कोल्हापूरच आहे. म्हणून माझा व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही कुठल्याही पूर परिस्थितीमध्ये जाऊ नका, एका ठिकाणी नियम पाळा आणि तुम्ही ते म्हणजे नवीन ठिकाणी किंवा सुरक्षित ठिकाणी तुम्ही स्थलांतर व्हा, हेच माझे उद्देश आहे. असंच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सगळ्या लोकांपर्यंत पाठवा आणि माझ्या यूट्यूब पेजला पण तुम्ही फॉलो करा.